दिनांक बावीस जून रोजी फुलंब्री तालुक्यातील लिहा इथं भूमिहीन गायरान हक्क संघर्ष समितीच्या वतीनं गायरानधारकांची बैठक बोल घेण्यात आली. यावेळी लिहा येथील गायरानधारकांनी समितीचे संस्थापक अध्यक्ष यांच्यापुढे आपल्या व्यथा मांडल्या. सगळ्या गायरानधारकांच्या समस्या जाणून घेतल्यानंतर प्रशांत मुनवर यांनी गायरानधारकांना मार्गदर्शन केले. लवकरच संबंधित तहसीलदारांना भेटून गायरानधारकांचं पीक पेरे, गायरान जमिनीचे पंचनामे, एक ई ला नोंदी घेण्यात येतील असं प्रशांत मुनवर यांनी सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शेखू शेख पाशू यांनी, सूत्रसंचालन जिल्हा अध्यक्ष रोहित सोनवणे यांनी केले तर साईनाथ साबळे यांनी आभार मानले. बैठकीला लिहा येथील गायरानधारक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.